हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला तर सुरुवात केली आहे आणि छोटासा व्लॉग असणार आहे. दोन तीन दिवस झालं व्लॉग काय बनवतच नाही आहे मी, कारण काय माहिती आहे थोडंसं नाही बनवले ब्लॉग वगैरे. तर आता गावी जायच्या जी वेळ आहे ती आलेली आहे, कारण आता आम्हाला पंधरा ते सोळा तारखेला गावी जायचं आहे लग्नासाठी. म्हणजे सोळा तारखेला तर सकाळी सकाळी निघणार बहुतेक, हे म्हणजे मी तर बोलते सोळालाच, म्हणजे सोळालाच जायचंच आहे. तर ठीक आहे बघूया, कारण कपडे वगैरे सगळे काढून ठेवलेले आहेत. तो काही कपडे बॅगमध्ये ठेवलेले आहेत, जे फिटिंग वगैरे करायचे होते, अल्टर वगैरे करायचे होते, तर ते आज घेऊन आलेली मी. आणि तनिष्काला जे लेहंगा घेतलेला ना, तर तो दाखवायचा राहिला तुम्हाला, तर तो मी दाखवते नेक्स्ट व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ म्हणून ते राहिलं. पण आता मी नक्कीच नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल, कारण ते आता बॅगमध्ये टाकायचे आहेत कपडे, तर त्यावेळी तुम्हाला दाखवण्यामध्ये येणारच आहे दाखवण्यासाठी. तर म्हटलं मग आता तेव्हाच दाखवते मी. आणि आता बसली आहे तर तिकडे मी चहा ठेव, चहा म्हणजे मी चहा पित नाही आहे, पण मी स्वतःसाठी आता ग्रीन टी चालू केली आहे. तर ती ग्रीन टी मी बनवते. आणि हाय बघा, ही ग्रीन टी चालू केली. आणि भांड्यांचा पसारा इतका आहे की विचारूच नका, किचनवरती पसारा तसाच आहे. आज थोडा पिझ्झा वगैरे मागवला होता, तो खाल्ला. पिझ्झा वगैरे मागवलेला तो खाल्ला. आणि कपडे तर हे बघा, गावी घेऊन जायचे कपडे हे बॅगमध्ये टाकायचे, ते पिशवीतल्या बॅगमध्ये टाकायचे, ते टॅ टाकायचे. हे जे आहे ना, हे बांधून ठेवलेले जे आहेत ना, तर ते इस्त्रीला द्यायचे. खूप सगळे कपडे ते बॅगमध्ये टाकायचे आहेत, पण असं की बॅग कमी पडते मग त्याच्यामुळे ते आता बॅग आणायची उद्या, आणि उद्या बॅग आणल्याच्या नंतर मग बॅग उद्या भरायची. रोहित तनिष्का घरामध्ये दिसत नाहीत, कारण ते गेलेले आहेत ट्युशनला. तर आता येतीलच ते नऊ वाजता. त्याच्यानंतर मग वरण भात बनवायचं. तर आता ते यायच्या अगोदर मी किचनवरची भांडी वगैरे लावून घेते आणि वरण भात बनवते, म्हणजे मग लगेच जेवण वगैरे करायला. स विचार करते आजपासून थोडंसं चालेल एक तास तरी, पण ते कसं होतं मग ते दोन चार दिवस चाललं ना की पाचव्या सहाव्या दिवशी मग ते बंद होतं आपोआपच, कारण खूप कंटाळा येतो मग. कामं वगैरे कधी झालेलं नसलं ना लवकर, तर मग नाही करा, म्हणजे चालावंसं नाही वाटत. मग म्हटलं जाऊ दे आता. तर आजपासून चालू करायचा विचार चालू आहे. तर आता चहा म्हणजे ग्रीन टी बनवली, ग्रीन टीसुद्धा वेट लॉससाठीच चालू केली आहे, कारण खूप वजन वाढायला लागले, खूप म्हणजे खूपच. तर ही ग्रीन टी चालू केली आहे, तर तुम्हाला दाखवलीच मी आता, तरी पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ही ग्रीन टी मी चालू केली आहे, म्हणजे कालपासून चालू केली आहे. तर कालपासून चालू केले तर आता बघूया, म्हणजे आ याच्या अगोदरच चालू करायला पाहिजे होती, पण मी कसं याच्या अगोदर मी कधी ग्रीन टी वगैरे घेतलेली नाही, पण आता असं वाटलं की चला ठीक आहे घ्यावं म्हणून म्हणून ते घ्यायला सुरुवात केली. आणि नखं खूप वाढलेत, त्याला पण थोडंसं सेप वगैरे द्यावं म्हटलं, आता लग्न आहे थोडंसं, तर त्याच्यामुळे थोडंसं नकाना वगैरे हे करायचं म्हणून ठरवलेलं. तर चला, तन्मय आरू येतील तोपर्यंत मी वरण भात ठेवते. आणि तर मुलं ट्युशनहून आलेले आहेत आणि किचनमध्ये भांडे वगैरे लावून झालेले आहेत. तर भात ठेवला आहे मी आता. तर भात झालं, भात ठेवला आहे, इकडे भात ठेवला आहे आणि इकडे आता वरण ठेवते. तर हे भाजी वगैरे आणली, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर आणि दही घेऊन आले, बाकी काय आणलेलं नाही आहे. भाजी फक्त त्या दोन, म्हणजे भाजी आणली नाही, कांदा टोमॅटोच आणले, बाकीची भाजी होती त्याच्यामुळे. तर चलो, हा छोटासा ब्लॉग इथेच थांबवते आणि उद्यापासून कंटिन्यू ब्लॉग करते डेली रुटीनचे. रोज असे बोलते पण काय ना काय कारणास्तव ते राहून जाते, पण उद्यापासून नाही कंटिन्यू. आणि पूर्ण शॉपिंग तुम्हाला दाखवायची आहे, तर उद्या होईल की बघूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तर मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. पण उद्या बहुतेक मुलांसाठी जायचं आहे थोडंसं घ्यायला काय काय, तर बघू काय होतं आहे ते उद्या. ठीक आहे तन्मय, अय हिरो, झोप लागली?
पोट दुखतंय.
पोट दुखायला तन्मयचं, सकाळपासून बोलतोय पोट दुखायला पोट दुखायला, सकाळपासून नाही, शाळेतून आल्यापासून, सॉरी.
स्कूलमध्ये पण दुखत होतं.
हां, गॅस वगैरे झाला असेल. ठीक आहे, चला, ओके, बाय.